आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. विधान भवनातील गदारोळा प्रकरणी काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांची प्रतिक्रिया. डुप्लिकेट पुरोगाम्यांचा मुखवटा फाडल्याशिवाय थांबणार नाही, लक्ष्मण हाके यांचं विधान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल. आणि सोयगाव मतदारसंघातील विविध विषयांच्या संदर्भात मंत्री बावनकुळे यांच्याशी चर्चा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान गुरुवारी विधानभवनात मोठा राडा झाला. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. या बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं आणि याच हाणामारीनंतर पोलिसांनी आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना ताब्यात घेतल्यानंतर आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत देशमुख यांना सोडणार नाही तोपर्यंत गाडी समोरून हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. तर याच प्रकरणी आता पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. विधान भवनात अतिशय घाणेरडा प्रकार घडलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घालतायत अशा शब्दात यशोमती ठाकूर यांनी सरकारला धारेवर धरलंय. गोपीचंद पडळकरांसारखी वेडी माणसं या सभागृहामध्ये फडणवीसांनीच आणली असा आरोप देखील यशोमती ठाकूर यांनी केलाय. पाहूयात.
अतिशय घाणेरडा प्रकार आज सभागृहामध्ये झालेला आहे. सभागृहाची मान मर्यादा, तिथली आचारसंहिता, तुम्ही कसं बोलायचं काय बोलायचं हे ठरवलेलं आहे. तरी म्हणजे एवढ्या वर्षात तर आम्ही असं कधी बघितलेलं नाही. आत्ता जे काही सभागृहात होत आहे ते ह्याच्यामुळे होत आहे, कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत, हे गृहमंत्री आहेत आणि ते सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पूर्णपणे त्यांची पाठराखण करतायत. ज्या प्रकारे नितेश राणे बोलतात की आपला बाप कोणी काही करणार नाही, आपल्याला आपला बाप सागर ब-, बंगल्यावर बसलेला आहे, आणि हे पडळकर सारखे वेडी माणसं त्या सभागृहामध्ये यांनीच आणलेली आहे. हिंदुत्वाच्या नावावर कुठेतरी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वाव मिळतोय आणि म्हणून या सगळ्या घटना घडतात. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. मान मर्यादा त्या सभागृहाची यांनी मलिन केलेली आहे. या प्रकारची संस्कृती महाराष्ट्राची नाही. महाराष्ट्र पुरोगामी आहे आणि महाराष्ट्राचा पुरोगामित्व आपल्याला जर टिकवायचं असेल तर देवेंद्र साहेब, तुम्हाला या सगळ्यांना वळण लावावं लागेल.
गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारक विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीच्या निवड प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींवर अखेर मंत्रालयात पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत तोडगा निघालाय. गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांच्या शासकीय नोकरीतील पाच टक्के आरक्षणाचा मार्ग आता मोकळा झालाय. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या पुढाकाराने आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांच्याशी मंत्रालयात या विषयावर विशेष बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. हा निर्णय हजारो प्रकल्पग्रस्त तरुणांसाठी आशेचा किरण ठरणार आहे. वळूयात पुढच्या महत्त्वपूर्ण बातमीकडे. लक्ष्मण हाके यांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर जोरदार टीका केली आहे. गायकवाड हे नाम बहुजनांचं आणि काम वतनदारांचं असं धोरण राबवतायत. संघर्षाची वेळ आली की गप्प बसतात. गायकवाडांचा पुरोगामी खोटा असल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. हाके यांनी शरद पवार यांच्यावर देखील टीका करत जुन्या घटनांचा संदर्भ देखील दिलाय.
हे बघा, प्रवीणदादा गायकवाड मी कायम बेगडी पुरोगामी यासाठी म्हणतोय की प्रवीणदादा गायकवाड नेहमी मनुवादी भाजपवरती टीका करतात. मग अजितदादा पवार त्याच मनुवाद्याच्या मांडीला मांडी लावून सत्तेमधले खीर वरपण्याचं काम करतायत ना, खीर वरपतायत. मी ग्रामीण अपिलिंग भाषेमध्ये बोलतोय. अजितदादा पवार कोपराला वगळ येईपर्यंत खीर वरपतायत आणि तुम्ही कुणाची भाषा बोलताय? आणि म्हणजे शेवटाची सुरुवात, कसल्या शेवटाची सुरुवात? अरे तुम्ही नेहमी सत्तेत बसलाय, सत्तेच्या बाहेर कधी बसला ते सांगा ना. कधी बहुजनांची लढाई लढलात? प्रवीणदादा गायकवाड अहद ऑस्ट्रेलिया आणि तहद कॅनडा. अरे आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीची पोरं सातवीच्या पुढं आश्रमशाळांमध्ये दाखले काढायला येत नाहीत. शिक्षणामधलं गळतीचं प्रमाण कुणाचं आहे? आणि समतामूलक समाज निर्माण करायचा आहे. या पवारांनी, या महाराष्ट्रामधल्या सत्ताधाऱ्यांनी या महाराष्ट्रातल्या टोटल बजेटपैकी एक टक्का बजेटरी तरतूद या गावगाड्यातल्या ओबीसी व्हीजेएनटी म्हणजे अर्ध्या लोकसंख्येला केली नाही. कसला समतामूलक समाज प्रवीणदादा गायकवाड तुम्ही निर्माण करताय? कुठल्या समतेची तुम्ही भाषा बोलताय? कुठल्या बहुजनांची व्याख्या तुमच्याकडे आहे? तुम्ही नेहमी इतिहास उकरून काढला, ब्राह्मणांच्या वरती टीका केली आणि टार्गेट कधी माळ्याला टार्गेट केलं, कधी धनगराच्या नेत्याला टार्गेट केलं, कधी वंजाऱ्याला टार्गेट केलं, कधी बंजारा समाजाला टार्गेट केलं. सोयीनुसार तुम्ही वागला.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील नाग्यासाखा मध्य प्रकल्पावरील क्षतिग्रस्त उजवा व डावा कालवा कामासंदर्भात महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांची बैठक मुंबई येथे पार पडली. तर या बैठकीत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरच या कामांना सुरुवात होणार असल्याचं सांगितलंय. तर ही कामं झाल्यास परिसरातील शेतकरी बांधवांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील विविध विषयांच्या संदर्भात तसंच प्रशासकीय अडीअडचणी सोडवण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी सविस्तर चर्चा झाली आहे. या चर्चेदरम्यान सिल्लोड व सोयगाव तहसील कार्यालय तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय येथील रिक्त जागा भरणं तसंच सिल्लोड तालुक्यातील गावांचा डोंगरी भागांमध्ये समावेश करणं यासारख्या विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. यावर मंत्री बावनकुळे यांनी सकारात्मक भूमिका घेत हे विषय मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. वळूयात पुढच्या महत्त्वपूर्ण बातमीकडे. भंडारा शहरातील हिंदू स्मशानभूमीत एका ख्रिश्चन पुरुषाच्या मृतदेहावर दोन दिवसांपूर्वी ख्रिश्चन पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आलं होतं. त्यामुळे संपूर्ण हिंदू समाज आणि हिंदू विश्व परिषदेने यावर तीव्र आक्षेप देखील नोंदवला आणि जबाब दो आंदोलन करत प्रशासनाला तब्बल अठ्ठेचाळीस तासात ख्रिश्चन बांधवांवर करण्यात आलेल्या मृतदेहाचं अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. तर हिंदूंच्या याच आक्रमक पवित्र्यानंतर प्रशासनाच्या मध्यस्थीने मृताच्या कुटुंबियांनी हिंदू रीतिरिवाजानुसार मृतावर अंत्यसंस्कार केलं, तर ख्रिश्चन धर्माची लावलेली चिन्ह देखील काढून टाकली आहेत.
वहाँ पे जो अन्य प्रकार हो रहे थे, ये नशीली वस्तुओं का सेवन जो हो रहा था, चीज़ों का सेवन हो रहा था जवान लड़कों द्वारा, तथा और भी कुछ गलत जो घटनाएं हो रही थी, उस पर भी ये लगाने के लिए सिक्योरिटी गार्ड की हमने डिमांड किए थे। उनका कहना है वो भी आज नियुक्ति उसकी कर रहे हैं। उसके साथ हम लोगों ने पुलिस प्रशासन को जो बात की थी कि वह जो क्रिश्चियन व्यक्ति का, जिस किसी का भी अज्ञात क्रिश्चियन व्यक्ति की वहां पे अंत्यविधि की गई है हिंदू शमशान भूमि में, उसको वहां से अगले अड़तालीस घंटे में आप अपने हिसाब से प्रशासन के लेवल पे उसको क्रिश्चियन विधि के धर्म विधि के हिसाब से आप हटा देंगे। अड़तालीस घंटे का समय दिया गया था. उस विषय में कल हमको माननीय अपने पी आई साहब भुसारी जी ने हम लोगों को कुछ पाँच सात प्रमुख व्यक्तियों को वहाँ पे बुलाया था. हमारे साथ में उन्होंने यह जो जिसको अभी तक हम अज्ञात बोल रहे थे वो परिवार था, मतलब जो मृत व्यक्ति थे उनके रिश्तेदार पिताजी तथा दो जवाई, उनको भी बुलाए थे. उनके हमारे जाने के पहले उन्होंने सब कागजात चेक किए थे. पी आई साहब ने ये बताया कि यह लोग बाय बॉर्न हिंदू है और आज के डेट में भी इनके पास जो भी डॉक्यूमेंट्स है वह हिंदू धर्म के ही है. धर्म कहीं पे भी मतलब इनका कोई चेंज नहीं हुआ.
नर्सिंग भत्ता शंभर टक्के कायमस्वरूपी पदभरती व पदोन्नतीच्या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचं राज्यस्तरीय काम बंद आंदोलन आज दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. नागपूरच्या मेडिकल कॉलेज परिसरात सकाळपासूनच परिचारकांनी ठिय्या मांडल्याने रुग्णसेवा ठप्प झाली आहे. तर आरोग्य विभागाला याचा मोठा फटका बसतोय. रुग्णांची प्रचंड गैरसोय होत असून प्रशासनावर दबाव देखील वाढलाय. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आलाय.
काय सांगाल, आज कोणत्या मागण्यांना घेऊन आपण आंदोलन करत आहात?
आज आमचा राज्यव्यापी काम बंद बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे. याआधी आम्ही राज्य सरकारला इंटिमेशन दिलं होतं. एक दोन दिवसाचा धरणे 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 आम्ही आझाद मैदानावर दिलेला आहे. काल आम्ही एक दिवसाचा लाक्षणिक काम बंद राज्यव्यापी संप केला होता. आजपासून आम्ही बेमुदत संप स्वीकारला आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. आम्ही शासनाकडे पाठपुरावा करूनही, शासनाला वेळ देऊनही शासन आम्हाला आमच्याकडे सकारात्मक विचार करत नाहीये. त्याकरिता आज आम्ही बेमुदत संप स्वीकारला आहे. आमची प्रमुख मागणी आहे खाजगीकरण. खाजगीकरणाचा आम्ही निषेध करतो. खाजगीकरणाचं जे सहा तारखेला लेटर निघालं होतं ते रद्द करण्याची आमची पहिली मागणी आहे. दुसरी आमची वेतन त्रुटी निवारण आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये आमच्या वेतनमध्ये जी तफावत आली होती त्या वेतन त्रुटीचे निवारण झाले पाहिजे. खुल्लर समितीमध्ये खुल्लर साहेबांनी त्याचा पॉझिटिव्ह अप्रोच दिला होता, परंतु खुल्लर समितीमधून वेतन त्रुटी निवारण झाले नाही.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत news uncut.
News uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. साताऱ्यातील कुसगाव येथील ग्रामस्थांनी मंत्रालयापर्यंतचा अनोखा लॉंग मार्च सुरू केलाय. गावाजवळ सुरू असलेल्या ब्लॅक जेम स्टोन क्रशर प्रकल्पाला शासनाचा वरद हस्त आहे असा आरोप करत या क्रशर प्रकल्पामुळे होणारं प्रदूषण, जलस्रोतांचं नुकसान आणि शेतीवरील परिणाम थांबवण्यासाठी प्रकल्प तात्काळ बंद करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.
वाई तालुक्यातल्या कुसगाव या ठिकाणी दोन हजार बावीस साली जिल्हा प्रशासनाने ब्लॅक जेम स्टोन क्रशरला परवानगी दिली होती. दगडखान आणि क्रशर अशा दोन गोष्टींना तिथं बेकायदेशीर पद्धतीने परवानगी देण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकवीस साली वाईच्या पश्चिम भागामध्ये प्रचंड मोठं भूस्खलन झालेलं होतं आणि दोन हजार एकवीस साली झालेल्या भूस्खलनामध्ये अनेक गावं जमीनदोस्त झालेली होती. अगदी माळींनंतर जर सर्वात मोठी महाराष्ट्रात कुठली दुर्घटना झाली असेल तर ती वाईच्या पश्चिम भागातल्या देवरुखवाडी या ठिकाणी झालेली होती, जोर या ठिकाणी झालेली होती आणि गोळेवाडी गोळेगाव या ठिकाणी झालेली होती. मग या सर्व गोष्टी शासनाला माहीत असताना सुद्धा दोन हजार बावीस साली तुम्ही याच भागामध्ये एका दगडखानीला आणि क्रशरला कशा पद्धतीने परवानगी देऊ शकता, हा सवाल मागच्या तीन वर्षापासून या तीन गावातले ग्रामस्थ जिल्हा प्रशासनाला विचारत आहेत.
साताराच्या फलटण तालुक्यातील महादेवाच्या डोंगर रांगेतील असणाऱ्या गिरवी धुमाळवाडी येथील धबधबा पाहण्यासाठी पर्यटक जात असतात. या धबधबा परिसरात लुटमार करणाऱ्यांची टोळी दाखल झाली होती. यावेळी फलटण तालुक्यातील एका महिलेचा चोपन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. त्यानंतर फलटण ग्रामीण पोलिसांनी या सराईतांना जेरबंद करत त्यांना गजाआड केलाय. फलटण ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कामगिरीबद्दल त्यांचं फलटण तालुक्यातून अभिनंदन होत आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. धुळे शहरातील कृष्णकमल सोसायटीतील हरिहरेश्वर महादेव मंदिरात पहाटेच्या सुमारास चोरट्याने धुमाकूळ घालत मंदिराची दानपेटीच फोडली आहे. या दानपेटीतून सुमारे पन्नास हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. याबाबत परिसरातील अष्टविनायक मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहरात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. तर पोलीस सध्या चोरट्यांचा शोध घेत आहेत.
आमच्या येथील परिसरातील श्री हरिहरेश्वर महादेव मंदिर येथून रात्री दोन ते चारच्या दरम्यान अ, मंदिरात चोरी झालेली आहे. तेथील रोकड रक्कम पन्नास हजार चोरी झाले गेलेली आहे. त्या संबंधीची तक्रार आम्ही शहर पोलीस स्टेशन येथे नोंदवण्यासाठी आलेलो आहोत.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.